Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
शेकापचे प्रमुख जयंत पाटील आपल्या सोबत आहेत, त्यांना विचारूयात. खरं तर रायगड असेल किंवा तुमच्या जवळपासची आसपासची जी मतदारसंघ आहेत तिथे मतचोरी असेल किंवा बाहेरून मतदार आणणं असे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळाले होते आणि तुम्ही
बाहेर वाढण्या सोडून एका माणूस व्यक्तीचं पाच पाच वेळा नाव आहे, तोच मुख्य मुद्दा आहे. पनवेलमध्ये आता तेवीस हजार नवीन या वाढलेल्या मतामध्ये जवळजवळ तीन हजार मतं डुप्लिकेट आहेत, बोगस असतील ते वेगळी आहे.
नेमके प्रमुख मुद्दे कुठले आहेत आज जे तुम्ही निवेदन देणार आहात मुख्य निवडणूक अधिकारी?
हा मुद्दा प्रमुख आहे, ते तुम्हाला दीड वाजता सांगतो डिटेल. पण एकत्र चर्चा करताना आम्ही सगळे थोडे उशीर झाला, पण एकत्र वेळेला चांगली भूमिका राजसाहेबांनी याच्यासाठी एक चांगली भूमिका मांडली. दीड नंतर आता आम्ही हे भेटल्यानंतर यशवंत
म्हणणं काय होतं राज ठाकरेंचं?
नाही, भूमिका पुढली कशी काय घ्यायची आणि आक्रमक कसं राहायला पाहिजे याच्यावर आपल्याला बालाजी आब्रिपेच झालं ते बोलतात ते, याच्यावर निर्णय आपल्याला काहीतरी घ्यावा लागेल आणि आपल्याला आपली भूमिका स्पष्ट करून त्या भूमिकेवर निवडणूक आयोगाला आणलं पाहिजे असं मत त्यांचं आहे.
हम्म खरं तर या निवडणुकीच्या पारदर्शकतेबाबत तुम्ही मुद्दा उचललेला आहात, परंतु या निमित्तानं महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन राजकीय समीकरण आकार घेताना दिसते, त्याच्याबद्दल खरं तर लोकांना कुतूहल आहे. आज राज ठाकरे पहिल्यांदा तुमच्या सोबत होते, सहभागी झाले, काय हलके फुलके क्षण?
राज ठाकरे काय
कारण त्यांची शैली आहे ते प्रत्येक गोष्टीला फार एका वेगळ्या त्यांच्या शैलीमध्ये, ठाकरे शैलीमध्ये.
मला वाटतं या या एक एकत्र त्यांची शैली वैशिष्ट्य वैशिष्ट्यपूर्ण आहे, पण येत्या सहा महिन्यामध्ये ते मराठीचं शक्तीकरण आणि सशक्तपणा करण्याबाबत जी भूमिका राज ठाकरेंनी मांडली त्यानंतर खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुरुवात झाली.
हम्म हम्म
मला वाटतं की त्या पद्धतीचीच भूमिका आता महाराष्ट्रात व्यापक होईल असं मला वाटतं आणि म्हणून या ठिकाणी जी भूमिका घेऊन आज आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत ती भूमिका व्यापक होईल आणि सरकारला आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य करावं लागेल हे एवढं.
हम्म
पण दीड वाजता आम्ही पुन्हा यशवंतराव बसतोय, तुम्हाला त्यावेळेला सविस्तर.
असं असलं तरी आज हर्षवर्धन सपकाळ सहभागी नाही झाले, दिल्लीला निघून गेलेत.
अरे काँग्रेस आली ना, काय रे थोरात आहे, काँग्रेस सगळे प्रतिनिधी आहेत, त्यांचे आमदार आहेत का नाही असं
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाही आहे राज ठाकरेंच, त्यांना कुठेतरी म्हणजे त्यांचा काही आक्षेप आहे का असं वाटतंय?
बघा ती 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 भूमिका ती भूमिका देश पातळीवर चालू आहे आणि ती भूमिका घेतात ते. हे हे लक्षात आलं का तुम्हाला? आज आमची भूमिका त्याबाबत नाही. मतदार याद्या बरोबर नाहीत आणि त्याबाबत आमची जी भूमिका आहे ती भूमिकेबाबत आम्ही आपल्याशी बोलतोय.
धन्यवाद, धन्यवाद. तर त्या ठिकाणी आपण पाहिलं जयंत पाटील जे आहेत हे सुद्धा आता मंत्रालयात दाखल झाले आहेत. आपण सर्व नेते या ठिकाणी मंत्रालयात पोहोचलेले पाहतोय आणि काही वेळातच आतमध्ये माझा सहकारी मुस्तफा आहे. मुस्तफा तुमच्यापर्यंत आतल्या सर्व ज्या काही घडामोडी आहेत त्या इत्यंभूत पोहोचवणार आहे. मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची भेट असो, त्यांना निवेदन देणं असो, त्या निवेदनातले महत्त्वाचे मुद्दे असतील, हे आपण आता थोड्या वेळापूर्वी ऐकले आणि त्याच्यानंतर एक संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे आणि ह्या पत्रकार परिषदेमध्ये खऱ्या अर्थानं नेमके कुठले मुद्दे आहेत ज्या मुद्द्यांना घेऊन हे विरोधी पक्ष जे आहेत हे.